हाय, गुड मॉर्निंग. तर तुमच्या सगळ्यांचं Divya ghule YouTube चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर मी घेऊन आले तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ आणि सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सकाळ, अशा सुंदर मिसळणी झालेली आहे. तर मम्मी ना आम्ही सकाळी सकाळी मिसळ खायला गेलतो. मिसळ खाल्ली आणि मग मी ऑफिसला गेले. संध्याकाळी आल्यावर मम्मी मला म्हणली दाद्याला शाळेतून घेऊन ये. मग त्याच्या शाळेत गेले तर तो कोणत्या शाळेमध्ये येते बघा. आणि मग येताना लगेच चान्स भेटला तर शेट बघा कसे लगेच चान्स मारतात गाडी चालवायचं. शाळेतून घरी चाललंच होतो तर मग दाद्याला तुम्हाला माहिती आहे, मी सांगितलंच होतं बाहेर गेल्यावर काहीतरी खाऊ वाटतं. मग येताना पाणीपुरी दिसली, लगेच दिदे मला पाणीपुरी खायची. मग पाणीपुरी खाल्ली, घरी गेलो आणि मग स्वयंपाक करायला लागले. तर बघा मम्मीने आणि मी काय काय बनवलं आहे आज. तर ही कढी, आळूच्या वड्या आणि भाकरी. त्याच्यानंतर मस्त असं जेवण केलं. मग भरपूर जेवण झालं, त्याच्यामुळं म्हणलं चला जरा गणपतीच्या तिकडे जाऊन येऊ, म्हणजे शतपावली पण होईन आणि जरा फिरून पण होईन. खाली गेलो तर शेट बघा कसे मंडळात दंग आहेत आमचे. Divya ghule YouTube चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. Thank you.